भारतात सर्वाधिक मंदिरं महाराष्ट्रात आहेत हे ऐकून कदाचित विश्वास बसणार नाही, परंतु सत्य हेच आहे. महाराष्ट्रात तब्बल सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत, परंतु या मंदिरांचा इतिहासही तेवढाच कठोर आहे. जिथे सर्वाधिक मंदिरं आहेत तिथेच सर्वाधिक परकीय आक्रमणही झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरं म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवांचं अधिष्ठान. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिरं, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ यासारखी महादेवांची प्रसिद्ध ज्योतिर्लिंग, पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचा ज्योतिबा, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती हे महाराष्ट्रातील आस्थेची केंद्र आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केलं होतं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यावेळी मुस्लिम आक्रमणांमुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरं पुन्हा बांधण्यात आली आणि त्यांना संरक्षणही मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहेत. काळ्या आणि राखाडी दगडाचं बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिरं सर्वांचाच लक्ष वेधतात. हा दगड मजबूत असल्यानं शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. तरीही मोठमोठे डोंगर फोडून गुहांमध्ये बांधलेली मंदिरं म्हणजे वेरूळचं कैलास मंदिर या अनोख्या परंपरेचाच एक भाग आहे. भारतीय संस्कृतीत मंदिर समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते आणि प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होत असते. मंदिरं म्हणजे एक प्रकारची टाईम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. म्हणून मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.